नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शेतमाल बाजारात काही शेतमालाच्या भावात चढ उतार दिसून आले. याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सोयाबीन आणि सोया तेलाच्या वायद्यांमध्ये काहीशी घट झाली होती, तर सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम होते. देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी स्थिर आहे. प्रक्रिया प्लांट्समध्ये भाव आजही 4550 ते 4675 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमध्ये आजही सोयाबीनचे व्यवहार सरासरी 4200 ते 4500 रुपये पार पडले आहेत. सध्या तरी बाजारातील परिस्थिती दरात मोठ्या सुधारणेच्या बाजूने नाहीत असे अभ्यासकांनी सांगितले आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात मागील आठवडाभर चढ उतार राहिले, तर आठवड्याच्या शेवटी बाजार घटीसह बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 91.53 सेंट प्रति पाऊंडवरती होते, तर देशातील वायदे 62,260 रुपये प्रति खंडीवर बंद झाले होते. बाजार समित्यांमध्येही दरात आठवडाभरात 100 रुपयापर्यंत चढ उतार होते, पण सरासरी भाव पातळी 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. कापसाच्या भावात आणखी काही दिवस चढ उतार राहतील असा अंदाज आहे. हरभऱ्याचे भाव सध्या टिकून आहेत. हरभरा उत्पादनाचे घटीचे अंदाज येत आहेत, त्यातच हरभऱ्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे हरभऱ्याला चांगला आधार मिळतोय. बाजारातील आवक हळूहळू वाढताना दिसते, पण यंदा हरभऱ्याच्या आवकेचा दबाव कमीच राहू शकतो असे व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे सध्या हरभऱ्याला 5,400 ते 6,000 दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. हा भाव आणखी काही काळातही टिकून राहू शकतो असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. ज्वारीची बाजारातील आवक वाढल्यानंतर बाजारभाव नरमले आहेत. रब्बी ज्वारीची काढणी झाल्यानंतर राज्यातील महत्त्वाच्या बाजारातील आवक वाढली. सोलापूर, नगर, जळगाव, लातूर या जिल्ह्यांमधील महत्त्वाच्या ज्वारी बाजारात माल जास्त येतोय, त्यामुळे भाव पातळी आता ज्वारीचे वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी 2,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कांद्याच्या भावातील चढ उतार आजही कायम होते. कांदा भावात 100 ते 200 रुपयांचे चढ उतार दिसत आहेत. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कांदा भाव आजकालच्या तुलनेत काहीसे वाढले आहेत. कांद्याचा आजचा सरासरी भाव हा 1300 ते 1700 रुपयांच्या दरम्यान होता, तर काल हाच भाव 1200 ते 1500 रुपये होता. निर्यात बंदी असेपर्यंत कांदा बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी आता व्यक्त केला आहे.